समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथे नव्याने पदार्पण केलेल्या मायरा कलेक्शनमध्ये या वर्षीच्या दिवाळीत खास महिलांच्यासाठी धमाका ऑफर ठेवण्यात आली असल्याची माहिती मायरा कलेक्शनचे संचालक हुसेन मुजावर यांनी दिली आहे. या दिवशी धमाका ऑफरमध्ये फक्त 1000 रुपयात चक्क 4 साड्या मिळणार आहेत. 1499 रुपयाच्या पुढील खरेदीवर एक आकर्षक भेटवस्तू असून 3499 रुपयाच्या पुढील खरेदीवर विविध रंगातील आणि विविध डिझाईनमधील तक्षशिला साडी मोफत मिळणार आहे. जेव्हा याल तेव्हा नवीन पाहाल आणि जे कुठेच नाही ते आम्ही देणार. आमच्या मायरा कलेक्शनमध्ये विविध रंगाच्या, विविध डिझाईनच्या ब्रँडेड कंपनीच्या साड्या, ड्रेस मटेरियल, लहान मुलांची कपडे योग्य आणि माफक दरात भेटतील. ग्राहक सेवा हीच ईश्वर सेवा समजून ग्राहकांचा विश्वास संपादन करून विनम्र सेवा देत असून आमच्या सर्व हितचिंतक ग्राहकांना विनंती आहे की आपल्या मायरा कलेक्शनमधील दिवाळी धमाका ऑफरसाठी एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता मायरा कलेक्शन, प्राथमिक शिक्षक बँकेसमोर, पुसेगाव रोड, वडूज. मोबाईल नंबर आहे 9112129423. या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन मायरा कलेक्शनचे संचालक हुसेन मुजावर यांनी केले आहे.
नमस्कार, मायरा कलेक्शनमध्ये आपले <clears throat> स्वागत आहे. या दिवाळीनिमित्त आपण 1000 रुपयामध्ये 4 साड्या, 4 साड्या अशा आहेत की ब्रँडेड कंपनीच्या व आकर्षक <clears throat> डिझाईनच्या आहेत, वेगवेगळ्या रंगाच्या. दुसरी ऑफर आहे 1499 रुपयामध्ये एक गिफ्ट वस्तू भेटणार तुम्हाला. आणि तिसरी जी ऑफर आहे 3499 रुपयामध्ये खरेदीवरील तुम्ही तक्षशिला साडी तुम्हाला गिफ्ट भेटणार आहे. डिझायनर आहे <clears throat> ही साडी, सध्या मार्केटमध्ये ट्रेंडिंगला आहे. तुम्ही कलर पाहू शकता. अशा असंख्य व्हरायटीच्या तुम्हाला साड्या भेटतील आपल्या मायरा कलेक्शनमध्ये. नवीन साडी, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी. <clears throat> Garhwal sari आहे ही, नारायणपेठ साडी आहे, तक्षशिला साडी, जुनी पैठणी आहे, त्यामध्ये सिल्वर कलरचे आहेत, नऊवारी साडी आहे, पार्टी वेअरमध्ये पण आहेत आपल्या इथे साड्या. नवीन व्हरायटी प्रत्येक वेळेस नवीन, जेव्हा याल तेव्हा तुम्हाला नवीनच आकर्षक साड्या भेटतील. बांधणीमध्ये आहेत, आंबा कलर आहे, ही आहे आंबा कलरची साडी. आहेत नवीन नवीन डिझायनरच्या साड्या, प्रत्येक साडी वेगवेगळी आहे, डिझाईन मध्ये आहे. इंस्टाग्रामची नारायणपेठ डिझाईनमध्ये आहे. गडवालमध्ये पण साडी आहे आपल्यात. असो साडी आहे. खास या दिवाळीनिमित्त आपण 3499 रुपयाच्या खरेदीवरील तुम्हाला तक्षशिला साडी, प्रत्येक साडीवर <clears throat> वेगवेगळ्या रंगाची व्हरायटीची आहे, उपलब्ध करून देण्यात येईल.
प्रतिनिधी शरदराव कदम, वडूज.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.